हॅलो फ्रेंड्स, तर चला आज बनवूया मस्त दुधी भोपळ्याचे थालीपीठ. तर भोपळा तोडून आणलेला आहे शेतामधनं, हिरवी मिरची, कांदा, लसूण, कोथिंबीर आणि जिरे घेतलेले आहेत. त्यानंतर आता हा भोपळा जो आहे तो स्वच्छ धुवून आपल्याला नंतर किसून घ्यायचा आहे. लसूण बारीक म्हणजे सालं वगैरे काढून घ्यायचे आहे टरफल बाजूला करून. त्यानंतर हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि जिरे आपला बारीक वाटून घ्यायचे आहे पाणी घालून थोडंसं. तर अशा प्रकारची थालीपीठं तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप टेस्टी होतात, एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहेत. गव्हाचं पीठ आणि फक्त बेसन आहे, दोनच पिठापासून इतके सुंदर चविष्ट असे थालीपीठं तयार होतात. त्यानंतर ना आता कांदा चिरून घ्यायचा आहे, कोथिंबीर आणि कांदा. थालीपीठामध्ये जास्त कोथिंबीर घातली तर थालीपीठ किंवा पराठे जे असतात ते खूप टेस्टी बनतात, कोथिंबीरीच्या वासामुळे एकदम मस्त लागतात. तर अशा प्रकारचे थालीपीठ एकदा नक्की बनवून बघा, एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. कोथिंबीर कापून झाली की कांदासुद्धा कापून घ्यायचा आहे. कांदा तुम्ही जास्त घातला तरी पण चालतो. कांदासुद्धा बारीक कापून घ्यायचा आहे. कांदासुद्धा बारीक कापून घेतला. त्यानंतर भोपळा जो आहे तो किसणीवरती किसून घ्यायचा आहे अशा प्रकारे.
भोपळासुद्धा किसून झाला, सगळं साहित्य होतं ते एकत्र करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये पिठं टाकून घ्यायचे, बेसन घ्यायचं आणि गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. दोन्ही समप्रमाणात घेतलं तरी चालतं. त्यानंतर हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलं ते सुद्धा यामध्ये टाक, थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी हळदसुद्धा टाकायची. आणि थोडीशी धन्याची पावडरसुद्धा टाकून घेतलेली आहे, त्यामुळे थालीपीठं खूप टेस्टी बनतात. आणि मळताना हे जास्त घट्ट मळायचं नाही, थोडंसं सैलसर ठेवायचं आहे, त्यामुळे थालीपीठं व्यवस्थित बनतात. नक्की या पद्धतीने बनवून बघा, एकदम सोप्या पद्धतीने खूप मस्त होतात. थालीपीठामध्ये लसूण जास्त घालायचा, कारण लसणामुळे चव जी आहे ती खूप मस्त होते. तर बघू शकता अशा प्रकारे सैलसर मी मळून घेतलेला आहे भज्याच्या पिठासारखं. त्यानंतर गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे. तवा गरम झाला की यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन पाण्यामध्ये हात बुडवून आपल्या थालीपीठं थापून घ्यायचे आहेत, किंवा तुम्ही कागदावरती किंवा प्लॅस्टिकच्या कागदावरती किंवा तुम्ही कॉटनच्या कापडावरती सुद्धा बनवून घेऊ शकता, परंतु मी तसे डायरेक्ट तव्यावरती थापणार आहे. थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. एकदम पारंपरिक पद्धतीने आपले थालीपीठं तयार होतात, खूप मस्त लागतात. जिऱ्यामुळे सुद्धा चव एकदम छान लागते. तर थोडासा गोळा घेऊन यावरती थापून घ्यायचा आहे अलगद हाताने.
कुठे ते लसूण?
तिथं असं तिथे.
थोड्या वेळ कर बंद आता ते तुला तर चक्कर. याचा काढलेला आहे मसाल्यांचा.
इकडं.
थापून झाल्यावरती मध्ये थोडंसं होल पाडायचं, म्हणजे तेल टाकता येतं आणि मध्ये पण सुद्धा तेलामुळे भाजल्या जातं खमंग असं.
एका साईडने थोडंसं भाजल्यानंतर दुसऱ्याही साईडने पलटून घ्यायचं आहे आणि पुन्हा साईडने थोडं थोडं तेल सोडायचं, म्हणजे कसे सगळीकडे भाजल्या जाईल. त्यानंतर आपण चटणीसुद्धा बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे हिरवी मिरची, खोबरं, कच्चे शेंगदाणे, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. मिक्सरमध्ये टाकून थोडंसं पाणी घालून सगळं बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर वरून फोडणी द्यायची याला जिरे मोहरीची. एक दोन पाकळ्या लसणाच्या सुद्धा घातलेल्या आहेत. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि पाणी घालून एकदम अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे घट्टसर. तर आपला थालीपीठसुद्धा भाजत आलेला आहे. त्यानंतर आता चटणीला फोडणी द्यायची. चमच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं, यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची आणि चटणीमध्ये मिक्स करून
थोड्या वेळ कर बंद. हे सगळं सगळ्या मसाल्यांचं.